नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VR study पॉइंटला. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी जो की शिक्षक भरतीशी रिलेटेड असा GR आलेला आहे आणि या GRमुळे खूपच जास्त गोंधळ अभियोग्यता धारकांमध्ये उडालेला आहे. आता हा GR आपल्या शिक्षक भरतीवर किती परिणाम करू शकतो हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणार आहे. तर याच GRची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर माहिती बघूयात. इथे काय दिलेलं आहे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. आता या विषयावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की कंत्राटी शिक्षक भरतीच्या बाबतीतचा हा GR आहे आणि यामध्ये D.Ed B.Ed उमेदवार आणि जे निवृत्त शिक्षक आहेत त्यांची येथे नियुक्ती करण्याशी संबंधित हा GR आहे, जी नियुक्ती कंत्राटी बेसवर होणार आहे. तर बघा, हा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्फत दिलेला हा GR आहे. प्रस्तावना दिलेली आहे, इथे आपण महत्त्वाची माहिती यातली बघूयात. इथे बघा, हा पॉईंट आहे की यास्तव 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक वा D.Ed B.Ed अर्हताधारक पात्र उमेदवार यांना नियुक्ती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे ही बाब आधीच शासनाच्या विचाराधीन होती, म्हणूनच की काय शिक्षक भरतीसाठी शासन वेळोवेळी शिक्षक भरती ही लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपण बघत होतो की अभियोग्यता धारकांचं पुणे येथे आंदोलन सुरू होतं आणि हे अन्नत्याग आंदोलन असून सुद्धा त्याला द्यावा असा प्रतिसाद शासनातर्फे देण्यात आलेला नाहीये आणि उमेदवार हे क्वालिफाय असून सुद्धा शिक्षक भरती केली जात नाहीये आणि कंत्राटी बेसवर शिक्षक भरती करण्यासाठी मात्र असा GR शासनाकडून दिला जात आहे. तर याचा नेमका अर्थ काय आपण काढावा हे नक्की कमेंटमध्ये सांगा. समोरची माहिती बघूयात आपण. शासन निर्णय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी, म्हणजे 20 पटसंख्या असेल किंवा 20 पेक्षा कमी पटसंख्या असेल तर तिथे किती असतात, 2 शिक्षक असतात. एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढील प्रमाणे विहित करण्यात येत आहेत. बघा, तर यानुसार 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये 2 शिक्षकांची नियुक्ती असणार आहे. तिथे एक शिक्षक हे कंत्राटी बेसवर असणार आहेत आणि एक शिक्षक हे कायमस्वरूपी असणार आहेत. तर येथे बघा दिलेली आहे माहिती, सेवानिवृत्त शिक्षकाच्या बाबतीत त्यांची काय पात्रता असावी हे इथे मुद्दे दिलेले आहेत. सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्ष राहील, म्हणजे 70 वर्षापर्यंत बघा जे शिक्षक आता सेवानिवृत्त झालेले आहेत ते 70 वर्षापर्यंत जॉबवर राहू शकतात या कंत्राटी बेसच्या GRमुळे. तर बघा, एकदा सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर बघा, जेव्हा सेवानिवृत्त होतात शिक्षक तेव्हा ऑलरेडी ते सेवेमधून बाद का होतात, कारण की त्यांचं एज झालेलं असतं, त्यामुळे ते बाहेर निघतात. तरीसुद्धा या GRनुसार 70 वर्षापर्यंत त्यांना मुभा दिलेली आहे जॉबवर राहण्याची. नेक्स्ट पॉईंट आहे बघा, राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्धात कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी. अशी चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. बघा, त्यांच्यावर एखादी चौकशी नसावी किंवा त्यांना त्याच्याशी रिलेटेड शिक्षा झालेली नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करावयाचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे. म्हणजे बघा, उदाहरणार्थ 1 ते 5 या गटातून जर शिक्षक सेवानिवृत्त झाले असतील तर त्याच गटासाठी त्यांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते. सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील. म्हणजे सुरुवातीला एका वर्षासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवर जॉईन केला जाणार आहे. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. म्हणजेच पुन्हा त्यांना रिजॉईनिंग दिली जाऊ शकते. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त 3 वर्ष राहील. 3 वर्षापर्यंत त्यांना रिपीट रिजॉईनिंग दिली जाऊ शकते त्या व्यक्तीच्या 70 वर्षापर्यंत. बघा, 70 वर्ष त्याचे कंप्लीट झाले तर त्यानंतर त्यांना जॉईनिंग भेटणार नाही आणि ही प्रक्रिया 3 वर्षापर्यंत रिपीट होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये एवढे तरुण बेरोजगार असताना अभियोग्यताधारक जे की पात्र आहेत TET आणि टेट एक्झाम देऊन सुद्धा आणि ते आंदोलन करत आहेत की आम्हाला जॉब द्या म्हणून, तरी सुद्धा सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसच्या भरतीला म्हणजे आणत आहे. हा एक अन्याय आहे अभियोग्यताधारकांवर झालेला. तर या बाबतीत पुढील काय या GRचे परिणाम होतात शाळांवरती आणि अभियोग्यताधारकांचा कशा प्रकारे आपण असंतोष पाहू शकतो हे आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुढील बघा काय आहे, D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांच्याशी रिलेटेड मुद्दे दिलेले आहेत. पात्रतेचे सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. नेक्स्ट आहे, D.Ed व B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळवण्याचा अधिकार नाही. इतर त्यांना हक्क कोणतेही मिळणार नाहीत जे की शासकीय इतर कर्मचाऱ्यांना मिळतात ते. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी सेम मगाशी आपण बघितलं तसं एका वर्षासाठी, नंतर गुणवत्तेनुसार तो रिजॉईनिंग त्यांना दिली जाऊ शकते, म्हणजे कालावधी वाढवला जाऊ शकतो. बघा, मानधनाच्या बाबतीत दिलेली माहिती आहे 15,000 प्रतिमाह कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त त्यांना इतर कोणतेही लाभ मिळणार नाहीत. 15,000 हे प्रतिमाह भेटणार आहेत. एकूण 12 रजा त्यांना मिळू शकतात, कोणतेही प्रशासकीय अधिकार नाहीत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. करारनामा करावा लागणार आहे.
फिफ्थ पॉईंट काय आहे बघा, बंधपत्र हमीपत्राशी रिलेटेड आहे. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. म्हणजे शिक्षकांचे जे कामं आहेत, कर्तव्य आहेत ते त्यांना पूर्ण करावे लागणार आहे. समोरील माहिती बघूयात आपण, जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते बघणार आहोत. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणेच असणार आहेत त्यांचे सुद्धा. 6 नंबरचा पॉईंट आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावेत, अशी माहिती दिलेली आहे. तर हा GR एक प्रकारे जी समोरची थर्ड टेट होणार आहे त्यासाठी आणि सेकंड फेजचं जी बाकी आहे दुसऱ्या टेटची त्यासाठी एक घातक प्रकारचा GR आपण म्हणू शकतो. सेकंड फेजसाठी मुलं हे आंदोलन करत होते आणि पात्र असून सुद्धा या मुलांना क्वालिटी असून सुद्धा जॉईनिंग मिळत नाही, ही खरंच शोकांतिका आहे. या GRच्या बाबतीत तुमचं मत काय आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत असतो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.